महायुतीची अ, प्रचारसभा चालू आहे. किनवटची प्रचारसभा झाली, आता राळेगाव तुम्ही या ठिकाणी आले, काय सांगाल?
मला सगळीकडे महायुतीकरता एक पॉझिटिव्हिटी दिसते आहे. मोदीजींवर लोकांचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांना हा विश्वास आहे की एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आपल्या अडीअडचणी सोडवेल आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात अ, आम्हाला समर्थन देत आहेत. आणि मला विश्वास आहे की हिंगोली असेल किंवा ही जी यवतमाळ वाशिमची सीट आहे, या दोन्ही जागा आम्ही चांगल्या फरकाने जिंकू.
अ, उद्धव ठाकरेंच्या प्रचारगीतातील जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगाची नोटीस दिलेली आहे, मात्र आम्ही शब्द काढणार नाही, न्यायालयीन लढाई लढायला तयार असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं.
बघा, एक गोष्ट मी सांगतो, तो त्यांच्यातला आणि अ, इलेक्शन कमिशनमधला प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. एवढंच मी फक्त म्हणू शकतो की ज्यांनी हिंदुत्व सोडलंय त्यांनी आपल्या गाण्यात तरी जय भवानी का आणावं, असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो.
मोदी शाह यांनी बजरंगबलीच्या मोदी शाह यांनी बजरंगबलीच्या नावाने मतं मागितली, रामाच्या नावाने मतं मागली जातात, त्यांच्यावर कारवाई करणार का, असा सवाल देखील उद्धव ठाकरेंनी केला.
आज शरद पवार यांनी असं
त्यांनी यांना करावा ना इलेक्शन कमिशनला, आम्हाला काय विचारतात?
आज शरद पवार यांनी म्हटलं की एकनाथ खडसे जे आहेत नाईलाजास्तव भाजपमध्ये पुन्हा जात आहेत.
याचं उत्तर एकनाथराव खडसेंनी द्यावं, इलाज आहे का नाही इलाज आहे.